INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. मराठमोळ्या कुटुंबियांची उद्योगधंदा नको, नोकरीच बरी या चाकोरीबद्ध मानसिकतेच्या संकल्पनेला छेद देत अरविंद मालुसरे, प्रदीप साळवी, विशाल मराठे तसेच विहार मराठे आदी मराठमोळ्या उभरत्या उद्योजकांच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील शाकाहारी तसेच मांसाहारी खवय्यांसाठी आमंत्रण फॅमिली बार अँड रेस्टॉरंट या अतिशय सुसज्ज देखण्या तसेच सुबक इंटिरियर, यथायोग्य बार रूम तसेच प्रामुख्याने शाकाहारी तथा मांसाहारी खाद्यपदार्थांच्या अनुषंगाने सुप्रसिद्ध शेफ यांच्या रुचकर खमंग चविष्ट पदार्थांच्या अनुषंगाने अंबरनाथ स्टेशन परिसरातील हाकेच्या अंतरावर आमंत्रण फॅमिली बार अँड रेस्टॉरंट सुरू करण्यात आले असून आमंत्रण या फॅमिली बार रेस्टॉरंटच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी करण्यात आले होते. अरविंद मालुसरे, प्रदीप साळवी, विशाल मराठे, विहार मराठे या मराठमोळ्या युवा उद्योजकांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या सदर आमंत्रण या फॅमिली बार अँड रेस्टॉरंटचा उद्घाटन सोहळा प्रमुख निमंत्रित असणारे माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर तसेच ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते फीत कापत संपन्न. शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर तसेच माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, समाजसेविका साधना राजेंद्र वाळेकर, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांचा शाल, पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देत विशेष सन्मान. अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक मान्यवरांची विशेष उपस्थिती. उपस्थित सर्वच मान्यवरांकडून अरविंद मालुसरे, प्रदीप साळवी, विशाल मराठे, विहार मराठे या चार नव्या उभरत्या मराठी उद्योजकांचे विशेष कौतुक तसेच आमंत्रण या फॅमिली बार अँड रेस्टॉरंटच्या आगामी दैदिप्यमान यशस्वी वाटचालीबद्दल देखील दिल्या विशेष शुभेच्छा. मराठमोळ्या कुटुंबियांची उद्योगधंदा नको, नोकरी बरी या चाकोरीबद्ध मानसिकतेला छेद देत अरविंद मालुसरे, प्रदीप साळवी, विशाल मराठे, विहार मराठे या अंबरनाथमधील युवा उभरत्या उद्योजकांच्या माध्यमातून अंबरनाथ परिक्षेत्रातील शाकाहारी तसेच मांसाहारी खवय्यांसाठी अंबरनाथ पूर्वेकडील स्टेशन परिसरातील हाकेच्या अंतरावर हॉटेल आमंत्रण सुरू करण्यात आले असून त्याच अनुषंगाने हॉटेल आमंत्रण फॅमिली बार अँड रेस्टॉरंट या हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन गुरुवार दिनांक 12 जून 2025 रोजी सायंकाळी 7 ते 10 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर उद्घाटन सोहळ्याला माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, समाजसेविका साधना राजेंद्र वाळेकर तथा ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के अशा व इतर अनेक मान्यवरांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. हॉटेल आमंत्रण फॅमिली बार अँड रेस्टॉरंट या हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी तथा उद्घाटक म्हणून विशेष निमंत्रित असणारे शिवसेना शहरप्रमुख तथा माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, समाजसेविका साधना राजेंद्र वाळेकर आदी वाळेकर कुटुंबियांचे तसेच ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांचा हॉटेल आमंत्रणच्या माध्यमातून औक्षण करीत त्यांचे विशेष स्वागत करण्यात आले.
शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर तथा ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते फीत कापत सदर हॉटेल आमंत्रण या फॅमिली अँड बार रेस्टॉरंटचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर कार्यक्रमाचा औपचारिक श्री गणेश करण्यात आला. हॉटेल आमंत्रण फॅमिली अँड रेस्टॉरंट बार या हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याला अंबरनाथ जयहिंद बँकेच्या संचालिका रूपा देसाई जगताप, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, अप्पा कुलकर्णी, दीपक कोतेकर, सर्जेराव सावंत, संतोष शिंदे, माजी नगरसेवक संजय आदक, भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, जिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल, माजी नगरसेवक दाम्पत्य तुळशीराम चौधरी तथा सरिताताई तुळशीराम चौधरी, भारतीय जनता पक्ष महिला आघाडी माजी पूर्व मंडळ शहराध्यक्षा सुजाताताई दिलीप भोईर तथा समाजसेवक दिलीप जगन्नाथ भोईर, शिवसेना उपशहर प्रमुख राजेश शिर्के, पद्माकर दिघे, शशांक गायकवाड, दीपक पवार, advocate Sandeep Bharade, rotary club of अंबरनाथचे आगामी अध्यक्ष तथा सुप्रसिद्ध दंतचिकित्सक डॉक्टर श्रीकांत गर्जे, अंबरनाथ नगर परिषदेचे माजी स्वच्छता दूत सलील झवेरी, ज्येष्ठ समाजसेवक तथा शिवसेना उपशहर प्रमुख किशोर सोरखादे, भगवान पाटील, शिवाजी गायकवाड, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माजी नगरसेविका देसाई मॅडम तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विधानसभा संयोजक संतोष शिंदे अशा इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावत हॉटेल आमंत्रण या उद्घाटन सोहळ्याअंतर्गत हॉटेल इंडस्ट्री मराठमोळी पताका झळकावणाऱ्या अरविंद मालुसरे, प्रदीप साळवी, विशाल मराठे, विहार मराठे या नवोदित मराठी उद्योजकांचे विशेष कौतुक केले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा माजी नगराध्यक्ष तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तथा माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, समाजसेविका साधना राजेंद्र वाळेकर अशा संपूर्ण वाळेकर कुटुंबियांचे शाल, पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देत विशेष सन्मान करण्यात आला. वाळेकर कुटुंबियांच्या माध्यमातून हॉटेल आमंत्रण या संपूर्ण हॉटेल परिवाराला त्यांच्या पुढील यशस्वी दैदिप्यमान वाटचालीबद्दल विशेष शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील खवय्यांना आपल्या चविष्ट खमंग रुचकर खाद्यपदार्थांच्या अनुषंगाने व्हेज नॉनव्हेज अशा दोन्ही मेजवान्या बहाल करणाऱ्या नव्याने सुरू करण्यात आलेल्या हॉटेल आमंत्रण फॅमिली बार अँड रेस्टॉरंट या हॉटेलमध्ये आवर्जून उपस्थिती लावण्याचे आवाहन देखील यावेळेस वाळेकर कुटुंबियांच्या माध्यमातून करण्यात आले. हॉटेल आमंत्रण रेस्टॉरंट अँड फॅमिली बार या हॉटेलच्या माध्यमातून हॉटेल इंडस्ट्रीत आपली मराठमोळी पताका झळकवणाऱ्या अंबरनाथमधील चार मराठमोळे नवउद्योजक तथा हॉटेल आमंत्रणचे सर्वेसर्वा अरविंद मालुसरे, प्रदीप साळवी, विशाल मराठे, विहार मराठे आदींनी अंबरनाथ परिक्षेत्रातील सर्वच खवय्यांना आमंत्रण या नावाप्रमाणे सदर हॉटेल अंतर्गत व्हेज नॉनव्हेज अशा दोन्ही रुचकर खमंग पदार्थ चाखण्यासाठी आवर्जून आमंत्रण देत असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
अंबरनाथची लोकसंख्या एवढी वाढते की अनेक हॉटेल्स कमी पडतात आणि महत्त्वाचं सगळ्यात आहे आजचं आनंदाचा दिवस की आज हॉटेल लाईनमध्ये हे हॉटेल चालू केले ते सगळेच्या सगळे माझे मित्र मराठी आहेत. अरविंद मालुसरे हे आमचे कट्टर शिवसैनिक आहेत शहर शाखेचे आणि त्यांच्यासोबत असलेले साळवी, त्याचबरोबर मराठे, ही सगळी मंडळी यांनी हा उद्योग सुरू केलेला आहे आणि स्टेशनच्या अगदी नजीक आहे, जे अंबरनाथमध्ये इतर ठिकाणी मिळत नाही ते जेवण इथे घरगुती जेवण, चांगलं जेवण, व्हेज नॉनव्हेज हे अंबरनाथकरांची खऱ्या अर्थाने भूक भागवण्याचा उपक्रम या आमंत्रण या हॉटेलमध्ये होणार आहे. आणि म्हणून आम्ही सगळेजण खूप मोठ्या संख्येने अंबरनाथकरांनी अरविंद मालुसरे आणि त्यांची पूर्ण मित्रमंडळ यांनी जो हा उपक्रम सुरू केला आहे त्याला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत आणि अंबरनाथकरांच्या वतीने आम्ही भरभरून त्यांना शुभेच्छा देतो आणि अंबरनाथकरांना सांगतो की आपण जरूर या हॉटेलमध्ये या आणि एकदा तरी जेवणाचा लाभ घ्या, नंतर तुम्हाला कळेल की खरोखर आपण एक वेगळ्या ठिकाणी आज जेवणासाठी आलेलो आहोत. धन्यवाद.
आपण बऱ्याचदा ऐकतो की मराठी मुलांनी पुढे यायला हवं आणि त्यांनी काही उद्योगधंदा चालू करायला हवा. तर वाळेकर साहेबांच्या आशीर्वादाने आणि आपले मित्र जे आहे अरविंद मालुसरे आणि त्यांचे जे मित्रवर्य आहेत मराठे, साळवी, असे चार लोकांनी मिळून जो हा नवीन बिझनेस जो चालू केलेला आहे, तर हे एक प्रकारचं धाडस आहे म्हणेल मी आणि त्या धाडसाबद्दल त्यांचं खूप अभिनंदन करतो.
साळवी आणि मराठी.
आणि त्यांनी जे इथले चेफ घेतलेले आहेत तेही मराठी मुलं आहेत, तर आपल्या गावातले मुलं आहेत, चेफ पाटील म्हणून आहेत. तर हे दोन्ही चेफ अतिउत्कृष्ट नावाजलेले चेफ या इथं घेतलेले आहेत त्यांनी आणि त्यांच्या काही डिशेस खूप फेमस आहेत. तर त्या आपल्याला फक्त आमंत्रण हॉटेलमध्ये जे एकदम हाकेच्या अंतरावर स्टेशनवरनं निघाल्यावर बाहेर लगेच आपल्याला मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता काय झालेलं आहे की सध्या खाद्य संस्कृती ही आपण बघतो की सगळीकडे फोफावते आहे आणि हा जो बिझनेस आहे खाद्य संस्कृतीचा हा खूपच म्हणजे भरभराटीला जाणारा बिझनेस आहे आणि हा बिझनेस यांनी इथे चालू केलेला आहे. आणि सगळ्या अंबरनाथकरांना जो इथं या आमंत्रणमध्ये आमंत्रण आहे अरविंदजीतर्फे आणि साळवीजींतर्फे आणि मराठीजींतर्फे, त्यांनी सगळ्यांनी इथे यायचं आहे आणि इथला आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.
ओके.
काका, आज नवीन हॉटेलचं उद्घाटन अंबरनाथमध्ये होत आहे. काय वैशिष्ट्य असणार आहे या हॉटेलचं?
वैशिष्ट्य सर, आम्ही अंबरनाथला काहीतरी विशेष देण्याचा प्रयत्न करतोय, कारण अंबरनाथमध्ये आता जर तुम्ही क्लोजेस्ट प्लेसेस बघितलं ह्या साईडला, तर एवढं चांगलं restaurant plus veg non veg ह्या गोष्टी खूपच कमी प्रमाणात आहेत. आणि आम्ही जास्त आमचा फोकस फॅमिली ओरिएंटल आम्ही ठेवणार आहोत. आणि त्याच्याकरता आम्ही चौघे आमचे मित्र विशाल मराठे, VR मराठे आणि अरविंद मालुसरे आणि प्रदीप साळवी, आम्ही चौघेही प्रयत्न करतो की आपण एक महाराष्ट्रीयन म्हणून आपण ह्या क्षेत्रात उतरवत आहोत. आपला ऑलरेडी अजून एक रेस्टॉरंट आहे, तर आम्ही अजून त्याला एक्सपांड करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याने आम्ही पुढचे वाटचाल करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
हां, बोला.
खवय्यांना मी आवाहन करतो की अंबरनाथमध्ये प्रथमच आम्ही अंबरनाथकरांकरता चांगलं देण्याचा प्रयत्न करणार आणि आमचे हे जे पार्टनर आहेत, आमचे साळवी साहेब, यांना जवळजवळ 40 वर्षाचा या हॉटेल इंडस्ट्रीचा अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा आम्ही अंबरनाथकरांकरता देतोय आणि अंबरनाथकरांनी त्याचा लाभ घ्यायचा हे मी अंबरनाथकरांना विनंती करत आहे.
या ना तुम्ही असं
विहार.
आम्ही सर्वांनी मिळून आमच्या हॉटेलचं नाव आमंत्रण ठेवलेलं आहे, म्हणून मी सर्वांना विनंती करतो, म्हणजे जे खवय्ये आहेत, खरोखर खवय्ये आहेत, त्यांना मी विनंती करतो की आमच्या हॉटेलचं नाव आमंत्रण आहे आणि या आमच्या आमंत्रणाला तुम्ही जरूर भेट द्या. एकदा आमच्या हॉटेलची चव चाखा, तुम्ही एकदा चव चाखाल तर नक्कीच परत परत याल याची आम्ही ग्वाही देतो तुम्हाला.
विहार, आपण तरुण आहात, अनेक हॉटेल्सला आपण नेहमी भेट देत असता. काय आपल्या हॉटेलचं वैशिष्ट्य असावं आपल्याला वाटतं आणि काय वेगळेपण आपण इथे उपलब्ध करतो?
आपण जसं बघतो, कल्याण, ठाणे या शहरांमध्ये वेगवेगळे क्युझिन्स वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये असतात, परंतु अंबरनाथमध्ये वेगवेगळे क्युझिन्स हे आत्तापर्यंत आले नव्हते. आम्ही कॉन्टिनेंटल, इंडियन, चायनीज प्लस आपलं जे आगरी आणि लोकल क्युझिन आहे, हे सर्व आपण आपल्या आमंत्रण हॉटेलमध्ये देणार आहोत. प्लस आपल्याकडे फिश आणि फिश तंदूर ही स्पेशालिटी आपण ठेवली आहे. तर सर्व खवय्यांना, अंबरनाथकरांना आमचं प्रेमाचं आवाहन आहे, त्यांनी आमच्या हॉटेलला व्हिजिट करावी आणि जेवणाचा आस्वाद घ्यावा.